वाढदिवस साजरा करण्यासाठी एकाचे अपहरण करून त्याला लुटण्यात आले व नंतर त्याचा खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना शिर्डीत घडली या संदर्भात सात अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांनी दिली या घटनेमुळे शिर्डी परिसरात खळबळ उडाली आहे गणेश सकाहारी चत्तर वय बेचाळीस वर्ष राहणार हंडेवाडी चाचनळी कोपरगाव असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव आहे गणेश चत्तर हे आठ जून पासून बेपत्ता झाले होते चांदुर्की बुद्रुक शिवारात बाळासाहेब जगन्नाथ कोते यांच्या कोतेच्या शेतात एका अज्ञात व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता पोलिसांनी मृत्यूची नोंद केली होती मात्र व्यक्तीच्या धारधार शस्त्राने हल्ला केल्याने त्याचा मृत्यू झाल्याचा वैद्यकीय अधिकाऱ्यांनी अहवाल पोलिसांना तेरा जूनला दिला बेपत्ता व्यक्ती ही कोपरगाव तालुक्यातील हांडेवाडी येथील असल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले या मृताचा मोबाईल अल्पवयीन मुलांनी शहरातील एका दुकानदाराला साडेचार हजार रुपयांना विकला या मिळालेल्या पैशातून वाढदिवस वा साजरा करण्यात आला दुकानदाराकडून हा चोरीचा मोबाईल यातीलच एका मुलाने विकत घेऊन चालू केला त्यानंतर या खुनाच्या घटनेचा उलगाडा झालाय गणेश चत्तर हे रस्त्याने पायी जात असताना त्यांचे अपहरण करण्यात आले व त्यांना उसाच्या दांडक्याने व हाताने मारहाण करून यातील एकाने त्यांचा गळा दाबला याच वेळी दोन जणांनी चाकूने त्यांच्यावर हल्ला करत त्यांचा खून केला मृतदेह उसाच्या शेतात टाकत त्यांच्या केशातील मोबाईल काढून घेतला व तो मोबाईल नंतर साडेचार हजार रुपयांना विकला पैशाच्या उद्देशाने हा खून केल्याची कबुली या मुलांनी पोलिसांना दिली यातील काही अल्पवयीन मुले नशीत होती त्यांच्याकडे मद्याच्या बाटल्या आढळून आल्याची माहिती पोलीस निरीक्षक गलांडे यांनी दिली पोलीस नाईक गजानन सोमनाथ गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार शिर्डी पोलिसांनी सात अल्पवयीन मुलांविरुद्ध अपहरण व खुनाचा गुन्हा दाखल केलाय या घटनेचा अधिक तपास शिर्डी पोलीस करत आहेत संकलन विभाग विजन प्लस न्यूज शिर्डी